नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रम्याचं सगळं बोलून झालेलं असतं, त्यामुळे आता नंदिनी म्हणते तुझं जर सगळं बोलून झालेलं असेल तर तू आता येऊ शकते. आणि आता हे बघून मात्र रम्या खूपच चिडते. त्यानंतर मात्र ती तिने आणलेलं सगळं सामान उचलते आणि निघू लागते. परंतु जायच्या आधी तुला एकच सांगेल की तू मात्र पार्थशी नक्की बोल, पण एकट्यामध्येच बोल, त्याच्या आईसमोर बोलू नको, कारण मला असं नाही वाटत त्याच्या आईसमोर तो मन मोकळेपणाने बोलू शकेल. असं म्हणून ती आता पुन्हा एकदा तिला धमकावूनच तिथे जाते. इकडे मात्र नंदिनीला तिच्या वागण्याचं आणि बोलण्याचं फारच आश्चर्य वाटू लागतं. परंतु आता हिच्यावर विश्वास ठेवावा का, ही खरं बोलत असेल का, या विचारामध्ये नंदिनी पडते. दुसरीकडे मात्र आता नंदिनीचे आई-बाबा घरी आलेले असतात आणि तेवढ्यात तिची आई तिच्या बाबांना पाणी देत असते. इतक्यात त्यांना नंदिनी येताना दिसते, म्हणून त्यांनी हातात घेतलेला ग्लास खाली ठेवतात आणि उठून उभे राहतात. त्यानंतर नंदिनी म्हणू लागते, बाबा मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि तिचे बाबा पण तेच वाक्य बोलतात. दोघेही जण हेच वाक्य सेम वेळेमध्ये बोलतात. तेव्हा मात्र आता लगेचच ती म्हणते, ठीक आहे बाबा, आधी तुम्ही बोला. तेव्हा मात्र ती सांगवायच्या आधी लगेचच तिचे बाबा म्हणतात की आज आम्ही जाऊन तुझं लग्न मोडून आलेलो आहे. हे ऐकून मात्र आता नंदिनीला खूपच मोठा धक्का बसतो. लग्न मोडून आले म्हणजे काय झालं नक्की? तर तेव्हा आता घडलेला सगळा प्रकार तिचे बाबा सांगू लागतात की आम्ही खरं तर काही गोष्टी तुझ्यापासून लपून ठेवल्या होत्या, म्हणजे त्या सांगण्याची कधी गरज वाटली नाही, पण आज सांगतो. आणि त्यावर तिचे बाबा सगळा वसुताईचा प्रकार सांगू लागतात की आजही त्या मला गुन्हेगार मानतात आणि कोर्टाने जरी मला निर्दोष मुक्त केलं असेल तरीसुद्धा त्या मला गुन्हेगार मानतात, त्यांच्या नवऱ्याचा मी खून केला आहे असं त्यांना वाटतं. त्यामुळे आता त्या घरामध्ये त्या राहतात, त्यामुळे त्या तुझं जगणं मुश्किल करून ठेवतील आणि आता त्यांनी आम्हाला जवळजवळ अशी धमकीच दिलेली आहे, त्यामुळे आम्ही हे लग्न मोडलं आहे. आणि दुसरं म्हणजे आम्हाला अजून एक कळलं आहे की त्याचं एका मुलीवर, आणि हे वाक्य लगेचच नंदिनी पूर्ण करते की रम्यावर प्रेम आहे ना त्यांचं. तर हे ऐकून आता तिच्या वडिलांना आणि आईला खूपच मोठा धक्का बसतो की तुला कसं कळलं, तुला हे माहिती होतं का आधी? तेव्हा मात्र नंदिनी म्हणते, नाही बाबा, मला पण हे आजच कळलं आहे. ती रम्या आज आली होती मला भेटायला आणि तिने मला हे सगळं सांगितलं आहे. तेव्हा मात्र आता सांगताना नंदिनी म्हणू लागते, पण मला असं वाटत नाही की पार्थचं तिच्यावर प्रेम असेल. तेव्हा मात्र नंदिनी घडलेला सगळा प्रकार तिच्या बाबांना सांगू लागते आणि तेव्हा मात्र तिचे बाबा म्हणतात की आता तर बघ तूच मला सांग, कारण त्यांना आता असं वाटतं आहे की त्यांच्या मुलीचं आयुष्यसुद्धा आपल्यामुळेच खराब होत आहे. परंतु नंदिनी म्हणते की कुठलाही निर्णय घेण्याआधी मला एकदा पार्थशी बोलावं असं वाटतं, तुम्हाला नाही वाटत का? तेव्हा मात्र तिची आई म्हणते, खरं तर मलाही नाही वाटत की पार्थ असा मुलगा असेल म्हणून, तो आपल्याला फसवत असेल असं अजिबात नाही वाटत मला. दुसरीकडे नंदिनीसुद्धा तेच म्हणू लागते, त्यामुळे मला पार्थशी एकदा बोलू द्या. तेव्हा तिचे बाबा म्हणतात, पण आता काही उपयोग नाहीये या गोष्टींवर चर्चा करून, नंदिनीला चांगला मुलगा मिळेल ना. तेव्हा नंदिनी म्हणते, हो बाबा, मलाही चांगला मुलगा मिळेल आणि त्यांनाही माझ्यापेक्षा चांगली मुलगी मिळू शकेल, पण मला एवढंच म्हणायचं आहे की आत्ता जे आमच्यामध्ये जुळलं आहे त्याचं काय? आणि मला तरी असं वाटतं आहे की ते खरं बोलतील आणि त्यांनी आपल्यापासून काहीच लपवलेलं नसेल, कारण मी दिवसभरात आश्रमाच्या कामानिमित्त शेकडो लोकांना भेटते, त्यामुळे खरं खोटं हे मी नजरेमधनं ओळखू शकते आणि मला खरंच नाही वाटत की पार्थने माझ्यापासून काही लपवलेलं असेल. तेव्हा तिचे बाबा तिला समजवण्याचा प्रयत्न करतात, तर ती म्हणते, बाबा एकदा मला फक्त पार्थशी बोलू द्या, त्यानंतर तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य असेल. आणि ह्यावर मात्र आता तिच्या आईबाबांना सुद्धा तिचं म्हणणं पटू लागतं, त्यामुळे तेही होकार देतात की हरकत नाही, तुझी इच्छा आहे तर तू एकदा पार्थशी बोल आणि काय असेल ते ठरव. तर तेव्हा मात्र नंदिनी सांगू लागते की माझी खात्री आहे, मला असं नाही वाटत की ती मुलगी खरं बोलत होती, त्यामुळेच मला पार्थशी बोलावंसं वाटतं आहे. तेव्हा तिचे बाबा म्हणतात, आम्हालाही असं वाटतं आहे, परंतु आता वसुताईंनी एवढं सांगितल्यामुळे आपणही नाईलाज होतो ना, त्यामुळे आम्हाला लग्न मोडावं लागलं. तर मात्र आता नंदिनी म्हणते, फक्त तुम्ही मला एकदा बोलू द्या, त्यानंतर आपण निर्णय घेऊ. आणि असं म्हणून ती तिच्या रूमच्या दिशेने निघून जाऊ लागते. दुसरीकडे मात्र आता पार्थच्या आईवडिलांनी सुद्धा घडलेला सगळा प्रकार पार्थला सांगितलेला असतो, त्यामुळे आता पार्थ खूपच चिडतो. हा काय प्रकार आहे, असं कसं तिचे आईवडील लग्न मोडू शकतात? तेव्हा आता त्याची आई म्हणते, जवळजवळ वसुताईंनी त्यांना वॉर्निंगच दिली, त्यामुळे ते तरी काय करणार ना, घेतला त्यांनी निर्णय. इकडे मात्र आता लगेचच पार्थ म्हणतो, पण त्यांना माझ्याशी एकदाही बोलावं असं वाटलं नाही का? तर आता पुन्हा पार्थ म्हणतो, पण त्यांना असं वाटलंच कसं मी या घरामध्ये त्यांना त्रास होऊ देईल, मी शांत बसेल. त्यानंतर मात्र आता तिची आई म्हणते, हो मान्य आहे, आम्ही सुद्धा या गोष्टीची काळजी घेऊ ना, मी सुद्धा वसुताईंच्या रागापासून तिला नेहमी वाचवेलच ना, कशासाठी हे सगळं? तर तेव्हा तो म्हणतो, नाही मी आत्ताच जाऊन बोलतो, परंतु त्या दोघंही मिळून त्याला अडवतात, आत्ता नको, आता खूप उशीर झाला आहे, उद्या सगळं शांतपणे तुम्ही बोला आणि काय तो निर्णय घ्या, असं मात्र त्याचे आईवडील त्याला समजावून सांगतात. इकडे मात्र आता पार्थला फार टेन्शन आलेलं असतं. तो म्हणतो की वसु आत्या असं वागेल असं मला वाटलं नव्हतं, लहानपणापासून तिने माझ्यामध्ये रम्यामध्ये काही फरक केला नाही, आम्हाला दोघांनाही छान सांभाळलं, खेळवलं, सगळं तो लहानपणीचं बोलू लागतो, त्यामुळे मी तिचा आदर करतो, पण याचा अर्थ असा नाही की ती माझ्या आयुष्याचे निर्णय परस्पर घेईल आणि आता मी शांत बसणार नाही. त्यानंतर मात्र तो आईबाबांना सांगतो, तुम्ही आता जाऊन झोपा, खूप उशीर झालेला आहे. दुसरीकडे मात्र आता पार्थ आणि नंदिनी त्याच विचारामध्ये असतात की आता काय करायचं आहे? आणि इकडे नंदिनीला पण राहून राहून रम्याचाच विषय आठवत असतो आणि रम्याने जे काही बोललेलं असतं ते मात्र तिच्या डोक्यातनं जात नसतं. त्यामुळे ती मनाशीच म्हणते की खरंच पार्थचं पण रम्यावर प्रेम असेल का? पण त्यांनी एवढं मोठं सत्य माझ्यापासून लपवलेलं नसणार याची मला खात्री वाटते आहे. दुसरीकडे मात्र आता पार्थसुद्धा याच विचारामध्ये असतो आणि आता आईने बोललेलं सगळ्या गोष्टी त्याला आठवत असतात की इतकी मोठी गोष्ट झालेली आहे आणि आता हा गैरसमज मात्र नंदिनीच्या मनातून दूर केलाच पाहिजे आणि याच विचारामध्ये दोघेही असतात. म्हणून आता दोघेही मोबाईल उचलतात आणि आता फोन लावून बोलतो. तेवढ्यातच पुन्हा त्यांना ही लक्षात येतं की वेळ खूप उशीर झालेला आहे, वेळ खूप जास्त झालेली आहे, त्यामुळे आता नको, नंतरच भेटून बोलूया, पण आपल्याला भेटणं गरजेचं आहे असं दोघेही बोलू लागतात. आणि आता दोघेही मोबाईल खालून खाली ठेवून देतात. इकडे मात्र पार्थला आता नंदिनीची खूप आठवण येत असते आणि नंदिनीची प्रत्येक भेट त्याला आठवत असते. त्यामुळे ती भेट आठवूनच तो खूप खुश होत असतो, कारण हळूहळू आता त्याला नंदिनीची सवय होऊ लागलेली असते आणि नंदिनीला त्याला आयुष्यातनं जाऊ द्यायचं नसतं. त्यामुळे काहीही करून आता नंदिनीसमोर त्याला सत्य आणायचं असतं. त्यासाठी मी हे प्रयत्न करणार या विचारात तो असतो. इकडे नंदिनी पण टेन्शनमध्ये असते. दुसऱ्या दिवशी मात्र सकाळी नंदिनी आश्रमामध्ये तिचं तिचं काम करत असते. तेवढ्यात मात्र तिथे पार्थ येतो आणि पार्थला बघताच आता नंदिनीला खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा मात्र पार्थ म्हणतो की तुम्ही असं कसं करू शकतात, डायरेक्ट तुमच्या आईबाबांनी घरी येऊन लग्न मोडलं. तर तेव्हा मात्र आता काही उत्तर देण्याच्या आधी नंदिनी पाण्याचा ग्लास घेऊन येते आणि पार्थला पाणी देते. तेव्हा मात्र आता पार्थ म्हणू लागतो की नकोय मला पाणी. त्यानंतर मात्र आता पार्थ खूपच चिडलेला असतो की असं कसं वागू शकता तुम्ही. तर तेव्हा मात्र ती म्हणते लग्न माझ्या आईबाबांनी मोडलेलं आहे, मी मोडलेलं नाही, परंतु जे काही झालं आहे त्यावर आता आपण तरी काय बोलणार. कुठल्याही आईबाबांची झोपच मोडली असती ना जर एवढं सगळं वसुआत्यांनी सांगितलं ऐकल्यावर. तेव्हा मात्र पार्थ बोलण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता पार्थला नंदिनी काही बोलूच देत नाही. इकडे मात्र नंदिनी म्हणू लागते हो पण माझं मन बदललं आहे, माझं मत बदललं आहे, ते फक्त तुमच्या आत्यामुळे नाही, तुमच्या आत्याच्या मुलीमुळे. आणि हे ऐकून आता पार्थला खूपच मोठा धक्का बसतो. त्यामुळे तो तिच्याकडे खूपच आश्चर्याने बघतो. तेव्हा नंदिनी म्हणते हो रम्या काल मला भेटायला इथे आली होती आणि तिने मला सगळं काही सांगितलं, तुमच्या दोघांमधलं प्रेम सांगितलं. आणि हे ऐकून मात्र आता पार्थला फारच मोठं टेन्शन येतं की इथे आधीच वसुआत्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नव्हता, तर आता रम्याने येऊन सुद्धा इथे गोळ घातला आहे. त्यामुळे तो विचारतो काय रम्या इथे आली होती कशासाठी?
तेव्हा आता घडलेला सगळा प्रकार नंदिनी पार्थला सांगू लागते. तेव्हा पार्थ म्हणू लागतो की पण खरं मला तुम्हाला सांगायचं आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, हो, मलाही ती तुमच्या बाबतीत फारच सिरियस वाटली हो. तिने मला पत्र दाखवलं ज्यावर तुम्ही तुमचं उत्तर लिहिलेलं आहे. आणि ते ऐकून आता पुन्हा पार्थला टेन्शन येतं की त्या पत्राचा नक्की काय गोंधळ आहे. त्यामुळे त्याला पिहूची आठवण येते की पिहूमुळे हे सगळं झालेलं आहे. तेव्हा मात्र नंदिनी म्हणते की खरं तर तुम्हाला पुढे जाऊन असा वाटायला नको की मी जर रम्याशी लग्न केलं असतं तर बरं झालं असतं, कारण तेव्हा मात्र मी कधी तुमची मैत्रिणी होऊ शकणार नाही आणि नंतर ती तुमची बायकोही होऊ शकणार नाही. जर तुम्ही माझ्या आयुष्यात नसाल तर तेव्हा मात्र मला इतका फरक पडणार नाही, परंतु रम्याला नक्कीच पडेल, असं मात्र ती आता पार्थला समजावत असते. तेव्हा पार्थ म्हणतो, म्हणजे हे लग्न मोडल्यावर तुम्हाला काहीच त्रास होणार नाही? तेव्हा मात्र आता लगेचच ती म्हणते, कदाचित नाही होणार, जेवढा रम्याला होईल तेवढा. मी स्वतःला त्रास करून घेणार नाही, मी सांभाळेल स्वतःला, पण मात्र तुम्ही दोघेजण आयुष्यामध्ये सोबत असले तर ते नक्कीच चांगलं राहील. कदाचित तुम्हाला तिची सवय आहे असं वाटत असेल, परंतु नक्कीच तुम्ही तिच्या प्रेमात पडला असेल हे तुमच्याही लक्षात आलं नसेल. इकडे मात्र आता वसुआत्यानी पण घरामध्ये जो काही तमाशा घातलेला असतो तो सगळा त्यांना आठवत असतो. तेव्हा मात्र आता तो म्हणू लागतो की तुम्हाला असंच वाटतं आहे का की खरंच आपलं लग्न मोडल्यामुळे कोणालाच काही त्रास होणार नाही? तर तेव्हा ती म्हणते, अगदीच मी असं म्हणणार नाही, पण मला असं वाटतं आहे की तेव्हा मात्र मी त्रास करून घेणार नाही. तर आता मात्र लगेचच पार्थ तिथनं येतो म्हणून असं निघू लागतो. तर आता लगेचच नंदिनी म्हणते, निघालात? तर पार्थ म्हणतो, निघालोत पण नक्कीच कायमचा नाही, मी पंधरा मिनिटांमध्ये परत येतो. पंधरा मिनिटांसाठी तुम्ही माझी वाट बघाल ना? तेव्हा मात्र नंदिनी मोठ्या विश्वासाने त्याच्याकडे बघून म्हणते, हो, मी नक्कीच तुमची वाट बघेल. आता मात्र पार्थ म्हणतो, मी आत्ता जाऊन येतो, पंधरा मिनिटांसाठी तुम्ही फक्त माझी वाट बघा आणि संयम ठेवा, असं म्हणून आता पार्थ तिथून निघून जातो. इकडे मात्र नंदिनी फारच मोठ्या टेन्शनमध्ये असते की आता पार्थ कुठे गेले असणार. दुसरीकडे मात्र आता पार्थ घरी जातो आणि आता पिहूला नंदिनीसमोर घेऊन येण्याचं ठरवतो, कारण आता फक्त बोलून काही फायदा नसतो हे पार्थच्या लक्षात आलेलं असतं. कारण आता रम्या आणि वसुआत्याने खूपच मोठा गोंधळ घातलेला असतो, त्यावर फक्त बोलून नंदिनीचा विश्वास बसेल की नाही यावर मात्र आता त्याला शंका असते. त्यामुळे पुढे काय करायचं या विचारातच तो तिथनं नंदिनीला मी आलोच म्हणून जाऊन तिथून निघून जातो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ते लेटर आणि पिहूला घेऊन तो नंदिनीकडे आलेला असतो आणि हेच ते लेटर होतं ना असं तो नंदिनीला विचारतो. त्यावर पिहू सगळं सत्य सांग असं तो नंदिनी समोर सांगतो. तेव्हा पिहू मात्र नंदिनीला सगळं सत्य सांगते. दुसरीकडे वसू आत्या रम्याला म्हणते, तू काळजीच करू नको, आता काही झालं तरी त्या दोघांचं लग्न होणार नाही. इकडे मात्र नंदिनीला सगळं सत्य कळल्यावर तिच्या आईबाबांची ती समजूत काढते की मला खात्री आहे की रम्याचं त्यांच्यावर प्रेम असलं तरी त्यांचं रम्यावर प्रेम नाहीये यावर माझा विश्वास आहे.
तेव्हा मात्र तिचे बाबा म्हणतात, जरी ते खरं असलं तरीसुद्धा वसू आत्याचं काय, त्या त्या घरामध्ये आहेच. तर ती म्हणते, मग त्याला काय झालं? तेव्हा तिचे बाबा म्हणतात, अगं त्या तुझं आयुष्य खूप कठीण करून टाकतील बाळा. तर त्यावर मात्र आता नंदिनीला वसू आत्याची सुद्धा काळजी वाटत नसते आणि इकडे मात्र पार्थचे आई-बाबासुद्धा आयुष्यभर तिची चांगली सांभाळणी करू असं सांगत असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.